आता इकडे इकडे नर्मदा मैया मोठी मोठी व्हायली.
नर्मदे हर. आज आमचा पायी परिक्रमेचा पंच्याऐंशीवा दिवस आहे.
नर्मदे
आज आम्ही माधुपुरी घाट, कुठला आश्रम
सूर्यकुंड,
नाही तिकडचा तो माधुपुरी, माधुपूर हां माधुपुरी असं मार्कंडे आश्रममधून निघलेले आहेत.
ते माधवपुरी.
आता सूर्यकुंडाला पोहोचलेले आहेत. बघा हा सूर्यकुंडाचा राधाकृष्ण मंदिर, हा आपण दर्शन घेऊ. नर्मदे हर. हां नर्मदे हर. या हा बजरंगबली हनुमंताचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा, हा दुर्गा मंदिर, दुर्गा मंदिर आहे. इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. हे बघा, हा हे इथं सूर्यकुंड आहे.
हा
सूर्यनारायण इथं तपस्या केलेली आहे. हे बघा, हा ही मंडळी बहुतेक महाराष्ट्राची दिसते मला. महाराष्ट्राची नाही, एम पीमधले.
नाईन बाय एम पी.
ठीक आहे. अच्छा, नर्मदे हर. हे बघा, हे माया एक बाईकवरतीच बघा, छान मस्त प्रवास चालू आहे त्यांचा.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर. हे आमचे मोरके आहेत, मोरके. हे आमचे मोरके, मोरके म्हणजे मार्गदर्शक आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर. जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
महाराज की जय
महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय.
जय. हे
सूर्यनारायण भगवान की जय.
सूर्यनारायणाचा रथ घ्या,
फोटो घ्या ना सूर्यनारायणाचा.
ते रथ घ्या, ते रथ घ्या, ते ते गधा एक घ्या त्या याच्यात पत्रातला.
हनुमंत
हा इथूनच घ्या का येते का
हम्म.
ते आपलं निघत नाही का मग?
नर्मदे हा.
पोराला घरी पाहायला सांगा तुमच्या.
हा, गधा एक घ्या त्याचा. ती मौरी आहे, मौरी आहे. हातपाय घ्यायला जाता येत नाही मला. आम्ही पायदळ जाऊ, तिकडे जाता येत नाही. काय पारिजातचे झाड आता मग इकडे किती काही बी पारिजातचे झाड.
हम्म. हा, पारे जंगलाला आहे ते, जंगलाला तिकडं. हे बघा, ही विशाल काय एवढी मोठी गदा आहे, गदा.
गदेपाशी मला उभं राहू द्या. नर्मदे हर,
हे बघा, बजरंग बलीची कशी गदा आहे, एक ट्रकची एकच.
बघा गादावा.
नर्मदे
नर्मदे हार.
नर्मदे हा.
हार, नर्मदे हार,
नर्मदे हा.
नर्मदे हार.
हार, नर्मदे
इथं ही हनुमंताची गदा आहे.
हनुमंताची गाथा आहे.
हे बघा कशी गदा आहे.
इथं सूर्यनारायणाने तपश्चर्या केलेली या जागेवर.
हा,
इकडं पलीकडे नर्मदे हार.
नर्मदे हा.
हा, व्हिडिओ कॉल कर.
नर्मदे हार. महाराज
हे पाय, ही हनुमंताची गदा.
पाहून घ्या, पाहून घ्या. परत नाही पाहायला मिळणार, पहा.
परत पाहून घ्या, पाहून घ्या.
जाऊ.
कुठं जाणार आहे ते महाराज म्हणजे मागं तिथे
महाराजपूर, महाराजपूरला जाणार ते.
महाराष्ट्र असं किती अंतर आहे?
हां, दोन किलोमीटर
ते महाराष्ट्र फार पुढे आहे ना काय?
ते सांगतो, दोन किलोमीटर. काय माहिती खरा कोण बोलताय, खोटं कोण बोलताय, नक्की तेच कळत नाही. हां,
हा ना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हार, नर्मदे हर, नर्मदे हर. खाली टेकून चला किती तसंच मग लाडावन
नर्मदे हर.
नाही ना, खाली ते
<laughs>
नाही
टेकतच नाही.
लाडावन लाडावन
नाही, ते तसं चाललं का मग ते तसं.
लाडावते जास्त.
हे बघा, आज ही खास आपल्या भोजनासाठी हे आम्ही इथे थांबलेले आहेत.
नर्मदे.
हे नशामुक्त केंद्र
हे कुत्रे पिले ते माणसाचे साक्षणी आलेत बरं, तिकडे नेऊन.
मी आतमध्ये ठेवले.
हे आमचा, आम्ही आता इथं आसन लावलेले आहे.
ते हाय.
दुपारी भोजन प्रसादी घेऊन निघणार आहेत आम्ही.